पण बघा, दोन व्यक्तीमध्ये भांडण झालं किंवा दोन व्यक्तीमध्ये एखादा वाद निर्माण झाला तर मित्रांनो दोघांमधून कोणी पण माघार घ्यायला तयार नसतं आणि नंतर मित्रांनो त्याच्यातून अनेक समस्या, अनेक अडचणी तयार होतात आणि आपल्या आयुष्यावर त्याचा भरपूर परिणाम होतो. तर मित्रांनो याच्यावरच आधारित तुम्हाला मी एक बोधकथा वाचून दाखवणार आहे, ती मित्रांनो तुम्ही ऐका नक्की. खरंच मित्रांनो तुम्ही ऐकणार ना तर तुम्हाला त्याचा खूप फायदा होऊ शकतो आणि ती कथा तुम्हाला खरंच मनाला लागून जाईल. खूप भारी आहे, एकदा नक्की ऐका. दोघांमध्ये भांडण झाले तर माघार घ्यायची कुणी? ज्याचे विचार बरोबर असतात त्याने माघार घ्यावी की ज्याचे विचार चुकीचे आहेत त्याने माघार घ्यावी? स्वामी विवेकानंदांना असा प्रश्न विचारण्यात आला. स्वामी विवेकानंद म्हणाले, चूक कोण बरोबर कोण याला अजिबात महत्त्व नाही. ज्याला सुखी राहायचे आहे, ज्याला आनंदी राहायचे आहे त्याने या भांडणातून माघार घ्यावी. स्वार्थ आणि मोठेपणा सोडला की आनंद घेता येतो आणि देताही येतो. अपेक्षा, गैरसमज, अहंकार, तुलना यामुळे एकमेकातील नाती बिघडू शकतात. असे होऊ नये म्हणून विसरा आणि माफ करा हे तत्व केव्हाही चांगलं. आयुष्य आणि पुस्तकाचे व्याकरण सारखेच आहे. शब्दाची निवड चुकली की वाक्य बिघडते आणि माणसाची निवड चुकली की आयुष्य बिघडते. जीवनात कमीत कमी एक मित्र काचेसारखा आणि एक मित्र सावलीसारखा जरूर कमवा, कारण काच कधी खोटं दाखवत नाही आणि सावली कधी साथ सोडत नाही. गर्वाशिवाय बोलणं, हेतूशिवाय प्रेम करणं, अपेक्षेशिवाय काळजी घेणं आणि स्वार्थाशिवाय प्रार्थना करणं हे सर्व खऱ्या नात्यांची लक्षणे आहेत. ज्यांचे जसे चरित्र असते त्यांचे तसेच मित्र असतात. शुद्धता तर विचारामध्ये असते. माणूस कुठे पवित्र असतो? फुलात सुद्धा किडे असतात, दगडात सुद्धा हिरे असतात. वाईट सोडून चांगले बघा, माणसात सुद्धा देव दिसेल. कोणाला दुखावताना खूप वेळ विचार करा, कारण माणूस आपले चांगले क्षण कमी आणि वाईट क्षण जास्त लक्षात ठेवतो. धन्यवाद.